जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि तुम्ही पाहत आहात Bharat News. आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा आणि भाविकांसाठी दिलासादायक निर्णय, जो निर्णय घेतलाय शिर्डी नगर परिषदेनं. शिर्डी हे श्रद्धा आणि सबुरीचं स्थान. रोज हजारो लाखो भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये दाखल होत असतात आणि या भक्तांसाठी प्रसाद घेणं, साईचरणी अर्पण करणं हा श्रद्धेचा भाग असतो. मात्र गेले कित्येक महिने अथवा कित्येक वर्षे शिर्डीमध्ये प्रसादाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर लूट होत होती. कायमच चर्चेत राहणाऱ्या या प्रकरणावर आता शिर्डी नगर परिषदेनं ठोस पाऊल उचललं आहे. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शिर्डीतील सर्व प्रसाद विक्रेत्यांसाठी आता प्रसादाचे ठराविक रेट निश्चित केले जाणार आहेत. प्रत्येक दुकानासमोर आता रेट बोर्ड लावणं अनिवार्य असणार आहे. कारण काय घडत होतं तर भाविक बाहेरून येणारे असल्यामुळे अनेक वेळा एजंट मंडळी, दुकानं चालवणारे लोक मनमानी दर आकारत होते. एका दुकानाचा भाव वेगळा तर दुसऱ्या दुकानाचा भाव वेगळा. त्यामुळं साध्या खजूरपासून लाडू, बर्फी, पेढा, गुलकंद यासारख्या प्रसादाच्या वस्तूंवर अनधिकृत आणि अवाजवी दर आकारले जात होते. हे सर्व बघून आता नगर परिषदेनं या लुटीवर आळा बसवण्यासाठी कठोर निर्णय घेतलाय. मुख्याधिकारी सतीश दिघे यांचं म्हणणं आहे की जर कोणीही दुकानावर रेट बोर्ड न लावता माल विकताना सापडलं किंवा MRP पेक्षा जास्त किंमत आकारली तर सदर दुकान सील करण्यात येईल आणि थेट 25,000 रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाईल.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की यापूर्वी शिर्डीमध्ये श्री साई भक्तांची जी फसवणूक करण्याच्या ज्या घटना घडल्या होत्या आणि त्याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ चालत होत होती. आणि जनरली मार्केट हे सेल्फ रेग्युलेटेड असतं, म्हणजे मालाच्या ज्या किमती आहेत त्या डिमांड आणि सप्लायवर ठरत होत्या. परंतु प्रत्यक्षामध्ये काही घटना अशा घडलेल्या होत्या की 200 रुपये 300 रुपयाचं जे प्रसादाचं ताट आहे त्याच्यामध्ये साधारणतः 1600, 2000, 2200, 2500, 3000 अशा अवाच्या सवा किमतीला विकण्याचे काही प्रकार घडले आणि त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला गुन्हे देखील दाखल झाले. या सर्व पार्श्वभूमीवर यामध्ये नागरिकांची सुद्धा, शहरातील सजग नागरिकांची सुद्धा चांगल्या प्रमाणात जागरूकता झाली आणि कुठेतरी थांबलं पाहिजे असा एक मोठा मतप्रवाह सुजाण नागरिक असतील आणि व्यावसायिक असतील त्यांच्यामध्ये निर्माण झाला. आणि या सगळ्या कृतीमुळे कुठेतरी शिर्डी शहराची बदनामी होती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट हा इथे येणाऱ्या भक्तांवर होतो आहे असं काही सुजाण नागरिकांना आणि व्यावसायिकांना वाटलं होतं आणि प्रशासनाला सुद्धा त्याला त्या प्रकारची समज झाली होती. आणि या घटना कमी करण्यासाठी आपण व्यावसायिकांची मिटिंग घेतली, नागरिकांची मिटिंग घेतली, पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेतली, जे जे इच्छुक होते ते सर्व अशा मिटिंगला आले आणि त्या मिटिंगचा असा सूर होता की याची एक कमिटी नेमावी आणि साधारणपणे सर्वसाधारण म्हणजे सरासरी ॲव्हरेज रेट अशा वस्तूंचे निर्धारित करावेत प्रशासनाने आणि ते जे दर आहेत त्याला मान्यता देऊन, विहित प्रक्रियेने मान्यता देऊन त्याचे बोर्ड वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये लावावे जेणेकरून भक्तांची फसवणूक होणार नाही. हा निर्णय झाल्यानंतर आम्ही नागरिकांची समिती नेमली ज्याच्यामध्ये व्यावसायिक होते. त्या समितीकडूनच मार्केटचं अनालिसिस करून त्यांचे रेट आपण मागवले आणि ते रेट वर्तमानपत्रात सूचना हरकतीसाठी प्रसिद्ध केले आणि सर्व विहित प्रक्रिया करून ते अंतिम देखील केलेले आहेत. आता हे अंतिम केलेले जे दर आहेत त्याचे आपण शहराच्या विविध भागामध्ये, मग ते दर्शन रांग असेल, साईबाबा मंदिर परिसर असेल, इतर सार्वजनिक ठिकाणी असेल आणि खाजगी आस्थापनावाल्यांनी जर आपल्याला परवानगी दिली तर अशा खाजगी आस्थापनांवर सुद्धा आपण हे जे दरपत्रक निश्चित केलेले आहेत याचे बोर्ड लावणार आहेत. यासोबतच आपण या प्रकारचे QR code केलेले आहेत. हे QR code जे आहे, हे QR code scan केल्यानंतर, आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याला हे स्कॅन केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये एक रेट लिस्ट ओपन होईल लगेच. अशा प्रकारची जी रेट लिस्ट आपण फायनल केलेली आहे विविध वस्तूंची, ही रेट लिस्ट त्याच्यामध्ये येईल आणि त्यानं काय होईल की फार मोठे बोर्ड लावण्याची आवश्यकता नाही. 2 फूट बाय 2 फुटाचा QR code scan केला आणि अतिशय सोप्या पद्धतीनं आपण तो इतर हॉटेल्स असतील किंवा इतर काही आस्थापना असतील अशा ठिकाणी जर हा QR code लावला तर साई भक्त असतील, साई स्थानिक नागरिक असतील किंवा इतर काही कस्टमर असतील, त्यांनी हा QR code scan केल्यानंतर त्यांच्या मोबाईलमध्ये या वस्तूंची लिस्ट येणार आहे. आणि आपण ही दरपत्रक तर फायनल केलेलीच आहेत, परंतु दुकानदारांना आपण अशा प्रकारची सक्ती देखील केलेली आहे की आपण हा माल विकत असताना आपला जो माल विकत आहात त्या मालाचे जे वजन आहे, त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट असेल, त्याची एक्सपायरी डेट असेल आणि विशेष म्हणजे तुमच्या स्वतःच्या दुकानाचं नाव. कारण जर फसवणूक झाली तर ही नेमकी कुठल्या दुकानातून झालेली आहे याचा सुद्धा बोध प्रशासनाला झाला पाहिजे. किंबहुना आम्ही आता आमचे जे बोर्ड आहे त्याच्यामध्ये तक्रार जी करायची आहे संबंधित ग्राहकांना फसवणूक झाल्यास, तर तक्रार क्रमांक सुद्धा देणार आहोत पोलीस स्टेशनचा. अशा प्रकारे आपण हे QR code लावणे, प्रसिद्ध करणे, बोर्ड लावणे या प्रकारची प्रसिद्धी देत आहोत. आणि आम्हाला 100% खात्री आहे की आपल्यासारखे पत्रकारांच्या माध्यमातून असा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असा, ह्या ज्या काय आम्ही रेटच्या ज्या PDF केलेल्या आहेत ह्या सगळीकडे शेअर होतील आणि रेट निश्चिती होईल. आणि दुकानदारांमध्ये आम्ही व्हिजिट करत आहोत की ते जे आहेत ते कुठल्याही प्रकारे लोकांची फसवणूक करणार नाही, होऊ नये यासाठी आपली MRP ती जो मालाची जी प्राइस आहे ती आपल्या मालावर छापतील, त्याचं वजन छापतील, त्यांचा मोबाईल नंबर छापतील, त्यांचं दुकानाचं नाव छापतील, मॅन्युफॅक्चरिंग डेट छापतील आणि एक्सपायरी डेट सुद्धा छापतील. यातून निश्चितच ग्राहकांचं हित आम्ही जोपासणार आहोत आणि याचा वेळोवेळी आढावा देखील होणार आहे. आजच माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेबांनी या संदर्भात बैठक देखील आयोजित केलेली होती की याबाबत साई भक्तांचा जो इथला दर्शन आहे, इथला निवास आहे, तो सुखकर होण्यासाठी ज्या काही सुविधा प्रशासनाकडून देणे आवश्यक आहे आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्याला प्रतिबंधक होणं जे आवश्यक आहे त्या अनुषंगाने आढावा घेतला. ह्या बैठकीमध्ये विशेष म्हणजे आम्ही फूड इन्स्पेक्टर जे आहेत त्या डिपार्टमेंट, फूड अँड ड्रग्जवाले जे आहेत ते डिपार्टमेंट, त्यांना सुद्धा आपण निमंत्रित केलेलं होतं माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी महोदयांनी. त्याचा उद्देश असा आहे की हे जे फूडचे जे आपण विक्री केली जाते, ज्याच्यामध्ये हॉटेलमधला जेवण असेल, यासोबतच पॅकिंग करणारे जे पेढे असतील किंवा इतर जे खाद्यपदार्थ असतील, याचे वेळोवेळी सॅम्पल घेण्याचं सुद्धा आजच्या बैठकीमध्ये निर्धारित झालेलं आहे. आणि सॅम्पल जर फेल झाले किंवा ज्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह असं काही जर घटक आढळले तर त्यावर देखील कारवाई होणार आहे. या पद्धतीने आपण याची कुठेतरी आपण सुरुवात केलेली आहे. आज रोजी स्ट्रीमलाईन होताना थोडा वेळ लागेल, परंतु आम्ही ती खूप सक्तीनं करणार आहोत. याच्यामध्ये येणाऱ्या साई भक्तांची जर फसवणूक होत असेल तर कुठलंही प्रशासन, मग ते साईबाबा संस्थान असेल, नगरपालिका असेल, पोलीस असेल किंवा फूड अँड ड्रग्ज इन्स्पेक्टर असतील किंवा अन्य विभाग असतील, यांच्यामध्ये आमचं खूप चांगलं समन्वय झालेला आहे आणि सर्व विभागातून अशा प्रकारे फसवणूक आणि इव्हन माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा अशा प्रकारे फसवणूक होऊ नये किंवा ग्राहकांचं, साई भक्तांचं हितसंबंध जोपासावे असे प्रशासनाला सुद्धा निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण याच्यावर आता काम करत आहोत.
अनेक अनेक व्यावसायिकांनी जे आपण फलक लावण्यासाठी सांगितलं होतं, मात्र लावलेलेच दिसत नाही. काय कारवाई केली जाणार, कशा पद्धतीनं हे ऑपरेशन राबवलं?
15 जुलै ही आपण तारीख दिलेली होती की 15 जुलैपासून, 15 जुलैच्या मागे आपण साधारणतः 20 दिवस त्यांना अशासाठी दिले होते की जो त्यांनी पॅकिंग केलेला स्टॉक आहे तो स्टॉक संपायला साधारणतः 20-25 दिवसाचा अवधी लागू शकतो. हे गृहीत धरून आपण त्यांना 15 जुलै ही डेडलाईन दिली होती. काल ती 15 जुलै संपलेली आहे. आजपासून मी काल संध्याकाळी सूचना केल्या की प्रत्येक दुकानामध्ये तुम्ही व्हिजिट करा. बऱ्याचशा दुकानांनी दरपत्रक लावलेले आहेत, बऱ्याचशा दुकानदारांनी लावलेले नाहीत. आम्ही त्यांना सक्त वॉर्निंग दिली आहे की आजच्या दिवस आम्ही तुमची वाट बघतो, उद्यापासून तुम्ही दरपत्रक लावा आणि जर नाही केलं तर आमच्याकडे सगळ्या प्रकारचे कायदे आहेत. याच्या प्लॅस्टिक बंदीच्या संदर्भामध्ये फार गंभीर शिक्षा करण्याबाबतची तरतूद आहे. माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा आम्हाला जे अनाधिकृत फुल विक्रेते असतील किंवा अन्यथा अन्य काही व्यावसायिक असतील त्यांच्यावर कारवाई, त्याची सुद्धा आम्ही मोडस ऑपरेंडी कारवाईचं स्वरूप सुद्धा आम्ही ठरवणार आहोत. प्रायमा फेसी आमची अशी चर्चा झालेली आहे पोलीस विभागाची आमची की फसवणूक करण्याच्या घटना घडल्यास पोलीस आणि नगरपालिकेने कारवाई करा असे जे हायकोर्टानं आम्हाला निर्देश दिलेले आहेत, तर ती कारवाई नेमकी काय करायची आहे ही आम्ही कुठेतरी रेकॉर्डवर घेत आहोत. त्या कारवाईचं स्वरूप ठरवणार आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही प्रायमा फेसी अशी चर्चा केलेली आहे की कारवाईचं स्वरूप असं असेल की पहिला गुन्हा जर त्यांचा घडला तर साधारणपणे 5,000 रुपये दंडापर्यंत आणि एक आठवडाभर दुकान सील करणे. दुसरा गुन्हा जर घडला, पुन्हा त्याच व्यक्तीनं जर गुन्हा केला तर 10,000 रुपये दंड आणि 15 दिवस दुकान सील ठेवणे. पुन्हा त्या व्यक्तीनं जर सुधारणा झालीच नाही तर 25,000 रुपये दंड आणि एक महिना दुकान बंद ठेवणे. आणि त्यानंतरही ती व्यक्ती चूक करतच राहिली तर त्यापेक्षाही गंभीर स्वरूपाची किंवा कायमस्वरूपी सील बंद करण्याचे देखील आम्ही विचार करत आहोत. त्याची सुद्धा आम्ही आता प्रक्रिया सुरू केलेली आहे की त्याला शिक्षेचं स्वरूप ठरवायचं. परंतु हे जरी शिक्षेचं स्वरूप आम्ही ठरवणार असलो तरी आज रोजी अस्तित्वात असलेले जे कायदे आहेत त्यानुसार सुद्धा आम्ही कारवाई करण्याचे अधिकार आहेत, परंतु आम्ही त्याच्यामध्ये अधिक कठीण कारवाई हार्ड कारवाई कशी करता येईल हे सुद्धा आम्ही निर्धारित करणार आहोत. त्यामुळे आज रोजी आपण जर मार्केटमध्ये जर सर्वे कराल तर आमची जी MSFचे जवान आहे, महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स, आमचं अतिक्रमण पथक हे दुकान टू दुकान पाहत आहे. कोणी बोर्ड लावलेत, कोणी बोर्ड लावलेले नाहीत, कोणी मॅक्सिमम रिटेल प्राइस, आपल्या दुकानाचं नाव, मालाचं वजन, मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट लावलेली नाही, त्यांची सर्वे करत आहेत. आणि सर्वे त्यांना आपण 24 तासाची मुदत देत आहोत की तुम्हाला ऑलरेडी 20 दिवस दिलेले आहेत. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्हाला तुम्ही 20-22 दिवस दिले तर फक्त 2 दिवस द्या अजून, तर आम्ही 2 दिवस वाट बघू, अन्यथा आम्ही सरसकट त्यांच्यावर कारवाई करणार आहोत आणि सक्त स्वरूपाची कारवाई करणार आहोत. आम्ही आता तो सर्वे करतो आहोत. जे कोणाची तक्रार आहे ती योग्य आहे, ती अशा करता की मुळात साड्यांच्या किमती काय असायला पाहिजे हा नंतरचा विषय आहे. मुळात ही साडीची दुकानं अधिकृत आहेत का, त्याला बांधकाम परवानगी आहेत का, कोणतेही साड्यांचे जे दुकान आहे ते आम्ही सर्वे करत आहोत. बरेचसे साड्यांचे दुकानं जे आहेत ती मुळातच बिना बांधकाम परवानगी अनाधिकृतरित्या केलेली आहे. बांधकाम परवानगीवरच पहिल्यांदा आपल्याला कारवाई करावी लागेल. त्यांनी दुकान चालूच द्यायचं नाही. कमी किंमत आणि जास्त किंमत हा तर नंतरचा विषय आहे. मुळात ते दुकान तिथं कायदेशीर उभं आहेत का ह्याचाच आम्ही पहिला सर्वे करतो आहोत. आणि सर्वे अंती असं लक्षात आलं की हे दुकानाला परवानगी नाहीये, साईड मार्जिनमध्ये बांधलेलं आहे, कुठलीही बांधकाम परवानगी नाही, तर त्याच्यावर ते दुकान पाडण्याचीच कारवाई करावी लागणार आहे.
तर आता पाहावं लागेल की नगर परिषदेच्या या निर्णयामुळे खरोखरच या लुटीला लगाम बसेल का? शिर्डीच्या अशाच घडामोडी, बातम्या आणि अपडेट्ससाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, ओम साईराम.